श्रावण महिना म्हणजे भक्तीचा, पावित्र्याचा आणि निसर्गाच्या हिरव्यागार सौंदर्याचा एक सुंदर मिलाप. आणि याच महिन्यात आपण महाराष्ट्रातील काही निवडक आणि अद्भुत शिवमंदिरांना भेट देणार आहोत. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि न्यूज अनकटच्या श्रावण विशेषमध्ये आपलं स्वागत करते. आजच्या पहिल्याच भागात आपण पुण्यातील सासवड येथील एका प्राचीन शिवमंदिराला भेट देणार आहोत. ते म्हणजे श्री संगमेश्वर मंदिर. तिथली पौराणिक कथा, तिथला इतिहास, त्याबद्दल अचूक माहिती आपल्याला देतील आपले न्यूज अनकटचे प्रतिनिधी राहुल शिंदे. चला तर मग पाहूयात काय आहेत तिथल्या आख्यायिका. महाराष्ट्राच्या ऐतिहासिक भूमीत वसलेलं सासवड हे केवळ एक ठिकाण नाही, तर ऐतिहासिक, आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि स्थापत्यशास्त्र यांचं एक अद्भुत उदाहरण आहे. याच सासवडमध्ये कर्हा, भागीरथी आणि चरणावती नद्यांच्या मनोहरी संगमावर आहे स्वयंभू महादेवाचं प्राचीन संगमेश्वर मंदिर.
आज आपण आलेलो आहोत संत सोपान काकांची नगरी असलेल्या सासवड शहरामध्ये आणि सासवड शहराचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी असलेले संगमेश्वराचं मंदिर. कर्‍हा नदीच्या काठावर हे संगमेश्वर मंदिर वसलेलं आहे आणि हे फार प्राचीन मंदिर आहे आणि याच मंदिराला आज आपण भेट देणार आहोत आणि नक्की या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग तुम्ही माझ्याबरोबर राहा.
ऐतिहासिक आणि धार्मिक संदर्भांवरून सांगायचं झालं तर महाभारतातील पांडवांनी आपल्या वनवासाच्या काळात या पवित्र भूमीवर वास्तव्य केलं होतं आणि याच ठिकाणी परमेश्वराची आराधना केली. या मंदिराचं पावित्र्य आणि ऐतिहासिक महत्त्व यामुळे ते भाविकांसाठी आणि इतिहासप्रेमींसाठी एक आकर्षण ठरलंय. भगवान श्री कृष्णाच्या सूचनेनुसार भीमाने ब्रह्मदेवांच्या कमंडलू पृथ्वीवर लोटला. त्यातून सप्त नद्यांचं पाणी भूमीवर सांडलं आणि त्यातूनच कर्‍हा नदीचा उगम झाला. याची कथा काय आहे जाणून घेऊयात.
ब्रह्मदेवाचं कमंडलू लवणल्यानंतर भीम हे याच दिशेने जात होते. ब्रह्मदेव पाठी लागले होते, त्यांचा क्रोध अनावर होता. हाच क्रोध शांत करण्यासाठी भीमानं वेगवेगळ्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीची स्थापना केली आणि ब्रह्मदेव आहेत त्या महादेवाच्या पिंडीचं पूजन करण्यासाठी किंवा पूजा करण्यासाठी त्या ठिकाणी थांबत होते. तशाच प्रकारे या ठिकाणी देखील एक महादेवाची पिंड स्थापन करण्यात आली होती, तयार करण्यात आली होती आणि त्याचंच पुढे जाऊन या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या मंदिराला भेट दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी या मंदिराच्या दिवाबत्तीची सोय केलेली आहे आणि त्यामुळं अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरपासून या मंदिराकडे शासकीय फंड किंवा निधी येत असल्याचं पाहायला मिळतं. मात्र सध्या तरी या मंदिराला शासकीय निधी मिळत नाही, कारण या मंदिराचा जो निधी आणायचा आहे त्या निधीपेक्षा त्याचे जे बाकीचे कागदपत्र पूर्ण करायचे आहेत त्याच्यासाठी लागणारा खर्च जास्त आहे. मात्र असं असलं तरी भाविकांना मात्र या मंदिराची मोठी ओढ लागल्याचं पाहायला मिळतं. श्रावण महिना आहे आणि श्रावणामध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाविक येत असल्याचं पाहायला मिळतं.
तीन नद्यांच्या संगमावर हे मंदिर बांधण्यात आल्याने या मंदिराला संगमेश्वर मंदिर असं म्हटलं जातं.
या मंदिराला भेट दिल्यानंतर सुरुवातीला येतो तो हा नंदी. मंदिराच्या बाहेर एक नंदी आहे आणि मंदिराच्या आतमध्ये म्हणजे सभामंडपामध्ये देखील एक नंदी आपल्याला पाहायला मिळतो. हा आहे सभामंडपातील नंदी. खरं तर प्रत्येक महादेवाच्या मंदिरात किंवा शिवालयात जर आपण गेलो तर त्या ठिकाणी नंदी हा नेहमी महादेवाच्या पिंडीकडे पाहत असतो किंवा समोर पाहत असतो. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा नंदी असेल किंवा बाहेरचा नंदी असेल, या दोन्ही नंदींचं जे तोंड आहे ते थोडंसं तिरकं आहे. त्याचं कारण असं सांगितलं जातं की ज्यावेळेस संत सोपान काका महाराजांनी समाधी घेतली त्यावेळेस विठ्ठल रुक्माई देखील या समाधीसाठी हजर होते आणि विठ्ठल रुक्माईला वंदन करण्यासाठी या नंदीनं त्या दिशेला पाहिलं, तिकडं बघितलं आणि तेव्हापासून या नंदीचं तोंड जे आहे ते थोडंसं एका बाजूला आहे, ज्याचं तोंड सोपान काका मंदिराच्या बाजूला असल्याचं पाहायला मिळतं. अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते.
मंदिराची बांधणी केवळ प्राचीनच नाही तर ती कलात्मक दृष्टीनेही अत्यंत देखणी आहे.
संगमेश्वराचं हे जे मंदिर आहे त्याचं बांधकाम जे आहे ते हेमाडपंथी आहे. संपूर्ण बांधकाम हे दगडांमध्ये केलेलं आहे. दगडी खांबांवर हे मंदिर उभं राहिलेलं आहे. या जर मंदिरात आपण पाहिलं तर दोन सभामंडप आणि गाभारा असे तीन टप्पे पाहायला मिळतात. बाहेरचा जो सभामंडप आहे तुम्ही बघू शकता की हा सभामंडप नंदीसाठी खास बनवलेला आहे आणि खांबांवर हा उभा आहे. नक्षीकाम केलेले खांब या मंदिराची शोभा वाढवतात. आणि जर आतला सभामंडप पाहिला तर तो साधारणपणे 16 खांबांवर उभा आहे आणि ते देखील खांब हे नक्षीकाम केलेले आहेत. सभामंडपामध्ये तुम्ही जर आता आला तर सभामंडपामध्ये भाविकांसाठी दर्शन रांग देखील इथे केलेले आहे. श्रावणामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक हे मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि त्या ठिकाणी शिस्त राहावी म्हणून दर्शन रांगेची देखील व्यवस्था केलेली आहे. सभामंडपातील दगडांवर देखील, म्हणजे हा मधला सभामंडप आहे आणि त्याच्यावर देखील कोरीव काम केलेलं आहे. त्याचबरोबर या मंदिरातील भाविकांना येण्यासाठी एक दरवाजा आहे, त्याचबरोबर बाहेर जाण्यासाठी दोन दरवाजे आहेत, म्हणजे दक्षिण दिशेला एक आणि उत्तर दिशेला एक दरवाजा आहे. मंदिर हे पूर्वाभिमुख आहे. पूर्वेचा जो दरवाजा आहे त्या दरवाजातून भाविक आत येतात आणि देवाचं दर्शन झाल्यानंतर ते पुन्हा दक्षिण किंवा उत्तर दरवाजातून बाहेर जात असतात. मंदिराचं काम अत्यंत देखणं आहे आणि त्यामुळेच अनेक पर्यटक देखील या मंदिरात येत असतात, मंदिर पाहत असतात आणि मंदिरात येऊन आपल्या आराध्य दैवताचं दर्शन घेत असतात.
प्रत्येक दगडातून त्या काळातील कारागिरांचं कौशल्य दिसून येतं. मंदिराचं कोरीव काम, दगडांवरील नक्षीकाम आणि एकूणच रचना पाहताना मन प्रसन्न होतं. या मंदिराची भव्यता आणि पावित्र्य आपल्याला आकर्षित करतच, पण याबद्दल अधिक माहिती देणारे मंदिराचे पुजारी या स्थळाचं महत्त्व आणि अनुभव सांगतील.
त्या दोघांनी वाटेमध्ये शिवलिंग तयार केलं. या नदीवरती जिथून करा उगम पावली, ज्या करीत कमंडलूतनं उगम पावली त्या ठिकाणापासून जेजुरीपर्यंत, पांडेश्वर या ठिकाणी जासपर्यंत या नदीवरती सुमारे 60 ते 70 शिवलिंग आहेत. या शिवलिंगाची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ब्रह्मदेव त्या ठिकाणी पोचणार नाही. म्हणून या ठिकाणी आपल्या सासवड ग्रामाच्या हद्दीमध्ये सिद्धेश्वर, वटेश्वर, संगमेश्वर, कमळेश्वर अशी विविध प्रकारची ऋणमोचनेश्वर अशी महामंदिर आहेत, मोठी मंदिर आहेत. हे मंदिरे पांडवकालीन आहेत आणि या ठिकाणी ब्रह्मदेवानी स्वतः येऊन या ठिकाणी पूजा केलेली आहे. मागच्या बाजूला जे वटेश्वराचं मंदिर आहे त्या वटेश्वराच्या मंदिरामध्ये चांगा वटेश्वर यांनी ज्यावेळेस सोपानदेव समाधीच्या वेळेस इथं आले होते त्यावेळी त्यांनी त्या वटेश्वरामध्ये आराधना केली, म्हणून त्या मंदिराचं नाव वटेश्वर पडले. या मंदिराचं नाव संगमेश्वर अशासाठी पडले. या ठिकाणी समाधी वर्णनात सोपानदेवाच्या समाधीच्या वेळेस कार्यकाळात नामदेव महाराजांनी सुमारे 725 वर्षापूर्वी अभंग लिहून ठेवला आहे. तो अभंग असा आहे, जान्हवी भोगावती मंदाकिनी मिळून दुजे हे त्रिवेणी या भूमीसी. ज्याप्रमाणे प्रयागराज या ठिकाणी त्रिवेणी नद्यांचा संगम आहे, त्याच पद्धतीने भारतामध्ये नव्हे तर हिंदुस्थानामध्ये नव्हे संपूर्ण जगामध्ये त्रिवेणी संगमाचा उगमस्थान फक्त या सासवड गावाला दुसरा आहे.
प्रवेश मंडपामध्ये सुंदर कोरलेलं दगडी खांब आहेत. त्यांच्या दोन्ही बाजूंना दोन देखण्या दीपमाळा उभ्या आहेत. येथे रंगबिरंगी रंगलेला नंदी आणि जमिनीवर कमळाच्या आकाराचं कासवाचं अतिशय बारकाईने केलेलं कोरीव काम लक्ष वेधून घेतं. याशिवाय इथे एक वैशिष्ट्यपूर्ण तुळशी वृंदावन आहे, ज्याच्या मध्यभागी शिवलिंग विराजमान आहे आणि त्याला मजबूत असा पाया आहे, जेणेकरून तुळशीला अर्पण केलेलं पाणी थेट लिंगांच्या पिंडीवर किंवा शक्तिपीठावर पडेल अशी अनोखी रचना केली आहे.
जिथून कर्‍हा उगम पावली, ज्या करीत कमंडलूतनं उगम पावली त्या ठिकाणापासून जेजुरीपर्यंत, पांडेश्वर या ठिकाणी चासपर्यंत या नदीवरती सुमारे 60 ते 70 शिवलिंग आहेत. या शिवलिंगाची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ब्रह्मदेव त्या ठिकाणी पोचणार नाही. म्हणून या ठिकाणी आपल्या सासवड ग्रामाच्या हातीमध्ये सिद्धेश्वर, वटेश्वर, संगमेश्वर, कमळेश्वर अशी विविध प्रकारची ऋणमोचनेश्वर अशी महामंदिर आहेत, मोठी मंदिर आहेत. हे मंदिरे पांडवकालीन आहेत आणि या ठिकाणी ब्रह्मदेवानी स्वतः येऊन या ठिकाणी पूजा केलेली आहे. मागच्या बाजूला जे वटेश्वराचं मंदिर आहे त्या वटेश्वराच्या मंदिरामध्ये चांगा वटेश्वर यांनी ज्यावेळेस सोपानदेव समाधीच्या वेळेस इथं आले होते त्यावेळी त्यांनी त्या वटेश्वरामध्ये आराधना केली, म्हणून त्या मंदिराचं नाव वटेश्वर पडले आहे. या मंदिराचं नाव संगमेश्वर अशासाठी पडले आहे. या ठिकाणी समाधी वर्णनात सोपानदेवाच्या समाधीच्या वेळेस कार्यकालात नामदेव महाराजांनी सुमारे 725 वर्षापूर्वी अभंग लिहून ठेवला आहे. तो अभंग असा आहे, जान्हवी भोगावती मंदाकिनी मिळूनी दुजे हे त्रिवेणी या भूमीसी. म्हणजे ज्याप्रमाणे प्रयागराज या ठिकाणी त्रिवेणी नद्यांचा संगम आहे त्याच पद्धतीने भारतामध्ये नव्हे तर हिंदुस्थानामध्ये नव्हे संपूर्ण जगामध्ये त्रिवेणी संगमाचा उगमस्थान फक्त या सासवड गावाला दुसरा आहे. प्रथम आहे प्रयागराज ठिकाणी, दुसरा आहे सासवड या ठिकाणी. माझ्या उजव्या बाजूला दिसते ते आपण कर्‍हा नदी आहे, डाव्या बाजूला आहे ती चांबळीवरून नदी म्हणून तिला भोगावती असं नाव आहे. आणि सोपानदेवाच्या खालनं जी ती सरस्वती म्हणून ती अशी सरस्वती गुप्त आहे. अशा तिन्ही नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे, म्हणून या मंदिराचे नाव संगमेश्वर असे ठेवण्यात आलेले आहे. त्यावेळेस ही जी मी कथा तुम्हाला सांगतोय ही कुठल्याही प्रकारची ग्रंथामध्ये किंवा आम्हाला तर उल्लेख त्याचा आढळला नाही, पण आमचे पूर्वज जे सांगत आले ते मी तुम्हाला सांगत आले. या ठिकाणी ज्यावेळेस छत्रपतींचं राज्य होतं त्यावेळेस त्यांनी या मंदिराच्या व्यवस्थेसाठी, दिवाबत्तीसाठी, नंदादीपासाठी या ठिकाणी व्यवस्था करून ठेवली होती सरकार दरबारातून. त्याच्यानंतर ते ब्रिटिश कालामध्ये ब्रिटिशांनी चालू ठेवली, पेशव्यांनी सुद्धा चालू ठेवली. पण आता सध्या त्या खर्च जो असतो तुटपुंजा खर्च आहे, तो खर्च येण्यासाठी आपल्याला जे अफिडेविट वगैरे करून द्यावं लागतं त्याचा खर्च जास्त असतो, त्यामुळे एवढ्या 25 ते वर्षामध्ये ते आणण्याचं बंद केलेलं आहे. अशी या संगमेश्वर मंदिर आणि सासवड या परिसराची माहिती आणि आख्यायिका आहे.
तुम्ही वर्षभरात कधीही या पवित्र स्थळाला भेट देऊ शकता, पण पावसाळा आणि हिवाळा हा सर्वोत्तम काळ. पावसाळ्यात निसर्गाच्या हिरवळीने हे ठिकाण आणखीनच नयनरम्य दिसतं आणि हिवाळ्यात एक वेगळी शांतता इथे अनुभवता येते. येथे साजरे होणारे श्रावण आणि महाशिवरात्रीचे उत्सव अविस्मरणीय असतात. या काळात मंदिर परिसर भक्तांच्या उत्साहाने दुमदुमून जातो आणि एक वेगळीच आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. आज श्रावणातला पहिलाच सोमवार, जिथे आपण संगमेश्वर मंदिराबद्दल जाणून घेतलं. तर मग सासवडच्या संगमेश्वर मंदिरात या आणि या अद्भुत आध्यात्मिक व नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव घ्या. हा अनुभव तुमच्या मनात नक्कीच कायम राहील. धन्यवाद. हर हर महादेव.